प्रक्रिया सोडून आंबी या ठिकाणी अशी घटना घडली की मंडळ अधिकाऱ्यांनी दिलेला निकाल त्याच्या नाराजीनं संबंधित व्यक्तींनी वैयक्तिक स्वरूपाचा अ, अत्याचार, जात जात अ, जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा तसेच विनयभंग वगैरे असे कलम लावून वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे, जे की चुकीचा आहे. आणि त्या गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यामध्ये अतिशय दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे की जर प्रशासकीय कामकाज करताना असे वैयक्तिक स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले तर यापुढे काम करणं मुश्किल होऊन जाईल आणि अशा इतरही घटना घडतील. त्यामुळे आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सोळा तारखेला एक निवेदन दिलं होतं की जो काही खोटा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये ब ब पत्रक करून ते गुन्हा मागे घेण्यात यावा, अन्यथा सदरचा गुन्हा जर मागे नाही घेतला आणि जो चुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे ज्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तो दाखल करून घेतला आहे त्यांच्यावर पण कार्यवाही होणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये चौकशी होणं गरजेचं होतं. आपण जर तो एफ आय आर वाचला तर एफ आय आर अतिशय अशा भाषेमध्ये लिहिलेला आहे की तो आपण वाचून किंवा समोर बोलू सुद्धा शकत नाही, अशा प्रकारचे ॲलिगेशन्स त्या आमच्या मंडळ अधिकाऱ्यावर लावलेले आहेत. ते अतिशय चुकीची आणि निंदनीय बाब आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. जर यामध्ये आज आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आज परत जिल्हाधिकारी महोदयांना भेटायला चाललो. यामध्ये आम्ही उद्यापासून आंदोलनाची तीव्रता वाढवलेली आहे आणि उद्या आम्ही बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलन आणि काम बंद आंदोलन करत आहोत. या उपरी जर न्याय नाही मिळाला तर या याच्यामध्ये मराठवाडा विभाग आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र तलाठी संघटना यामध्ये उतरणार आहे. राज्य संघाच्या आम्ही संपर्कामध्ये आहोत. तिकडून आम्हाला सांगितलं की एक दोन दिवसामध्ये जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन.